नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण शेवटपर्यंत बघा. काय आपल्या ड्रायव्हर बिचारा जर म्हणला ना, तर तो एकटा असतो ना, मग त्याच्यावर कसं आहे माहित आहे का? अं, तुम्हाला एक सांगतो, म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही ना शेवटपर्यंत बघितला तर पुढचं मी सगळं समजून सांगेन. पहिला हा व्हिडिओ तरी बघा.
सीलिंग से चलो, मैं सीलिंग लेता हूँ, ऐसा कुछ नहीं है, लेकिन आपका जो लोकेशन दिखा है, मैं वो हम लोग के सिस्टम में लोकेशन पे जाने का, आपका जो लोकेशन दिखा रहा है उसके ऊपर मैं जा रहा हूँ।
हाँ, तो मैसेज देखो, वहाँ पे वही मिलेगा बाद में.
बाद मिलेगा। आपने बोल रहा है कि लिंक रोड लो, मैं लिंक रोड क्यों लूंगा? मैं मेरे को बोरीवली आप डाले तो मैं वेस्टर्न से जाऊंगा ना मैं।
अरे, बोरिंग लिंक रोड नहीं जाता क्या बाबा?
रुकना, अभी मैसेज आएगा, मैं मैसेज डाल दिया, आएगा.
आप डालो ना सर, आप आप कुछ भी करो ना सर, इतना टेंशन नहीं लेता मैं.
उल्टा बात नहीं करने का.
उल्टा बात नहीं करने का मैं.
आदमी देख के बात करना, बहन मैं इधर ही मारना चालू करूंगा बोतली के.
अरे
पहचानते कौन है? माहित है तुला?
सर देखिए, आप उल्टा बात मत कीजिए. मैं मैं आपको उल्टा मैं उल्टा बात क्या किया आपको मैंने?
अभी मुंह बंद कर और चला. अभी मुंह बंद करके चला.
तो आपने क्यों बोला कि अब क्यों?
अब मार छुड़ाने बोला, बोल.
गरम मत हो जाओ, जाओ जाओ.
अरे क्या बात कर रहे हो आप?
अभी मैं क्या बोला? मुंह बंद करके चला.
ठीक है.
कसं आज बोलतो तिकडे घे ना पाहिजे सिलिंग वाला आम्हाला जवळ पडतं एकदम.
अरे सर, तो मैंने आपको क्या बोला?
तुम भैया लोग बहन चोद इधर आके बम्बई क्या तुम्हारा बाप की हो गई है क्या?
आप.
व्हिडिओ तर बघितला असेल तुम्ही. काय बिचारा एकटा आहे, मिसअंडरस्टँडिंग झालं असेल, पण काय करणार, ऐकून घेतय कुणा हो तुम्हा. म्हणलं ना, मुळात ड्रायव्हरला इज्जत कुठे आहे हो? इज्जतच नाही तर म्हणलं तुमच्याशी आम्ही कसं पण बोलू शकतो. आ तू है कोण? आम्ही शिवी देऊ शकतो, वेळ पडली तर आम्ही कानफटात पण मारू शकतो. तुमची काय अवकात आहे ड्रायव्हरची? हा जो समज आहे ना, तो लोकांच्या मनामध्ये आहे, कारण तो एकटा आहे बिचारा. तिथे मी भाषेचा वाद नाही मी करत हं. तिथं तो भैया आहे, कोण आहे, मी ते नाही बोलत, परप्रांतीय ते पण नाही बोलत. फक्त मी ड्रायव्हर बद्दल मु- मुद्दा मांडतोय. इथं प्रांताचा मुद्दा नाही, तो ड्रायव्हर आहे आणि त्याचा मुद्दा मी फक्त मांडतोय. तर विचार करा तुम्ही, ही वेळ तुमच्यावर पण येते, येऊ शकते, येऊ शकते कधी, कळलं का? तर त्याच्यामुळं काय माहित आहे का, एकटा असतो बिचारा म्हणून सहन करतो सगळ्या गोष्टी. काय करणार, तो त्या पोटासाठी करावं लागतं. पण अशी तुम्हाला मोकार भेटतेली, कळालं का? पण तर काय करणार, इलाज नाही ना. तो बिचारा एकटा आहे म्हणल्यानंतर सगळं करावं लागतं. सो एज्युकेटेड बोलतात, सो व्हाईट कॉलरवाले बोलतात, पण त्यांची नाही अशी लायकी असते. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.